जवळजवळ तीन महिन्यापासून पाणी नाही, तर त्यामुळं मग वापरायच्या पाण्यासाठी लोकांना जवळजवळ महिन्याला पाच हजार रुपये खर्च आणि पिण्यासाठी दोन हजार रुपये, म्हणजे एक्स्ट्रा खर्च आम्हाला सात हजार रुपये करावा लागतो.
आम्हाला पाणी चार पाच दिवसाला पाणी येते, जर नाही आलं तर आम्हाला विकत बी घ्यावं लागतं.
पाणी विकत घेतोय. पाचशे रुपयाचं टँकर घेतलं तर आम्हाला तीन दिवस पण जात नाही. महिन्यामध्ये दहा टँकर होते.
एका कुटुंबाला अडीच तीन हजार रुपये त्या पिण्याच्या पाण्यासाठीच खर्च करावा लागतो.
ही सगळी परिस्थिती आहे बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यात सध्या पाण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे. टँकरची सुविधा जरी झालेली असली तरी या टँकरचं पाणी मिळेल का नाही असा प्रश्नचिन्ह सध्या नागरिकांपुढे आहे. गेल्या महिन्यात दोन महिन्यापासून बीड जिल्ह्यात पाण्याचा तुटवडा भासत आहे आणि यासाठी शासन प्रशासन स्तरावर या टँकरची सुविधा केली आहे, सोय केली आहे. या टँकरचं पाणी भेटण्यासाठी दोन दोन तास उन्हातान्हाचं उभं राहावं लागतं. मात्र हे पाणी तरीही मिळेल की नाही असा प्रश्नचिन्ह नागरिकांपुढे आहे. मात्र आता शेतकऱ्यांसह शहरातील नागरिकांना देखील ही परिस्थिती भेडसावत आहे.
ते बी दोन दिवसाला तीन दिवसाला भेटाय पाहिजे. पिण्याच्या पाण्याची बी आम्हाला अडचण आहे. आम्ही जार घेत होतो, कधी कधी शेतातून आणावं लागतं, कधी हातातलं काम सोडून बी पाण्याला पळावं लागतं, कधी शेतात जायचं असलं तरी बी जावं लागतं, लग्नाला जायचं असलं तरी बी काम सोडून आम्हाला अगोदर पाणीच भरावं लागतं. त्याशिवाय इलाजच नाही, कुठं जायची सध्या आम्हाला हेच नाही पाण्याशिवाय. त्यामुळं आम्हाला पाण्याची प्यायची बी सोय करावा.
आम्हाला पाणी चार पाच दिवसाला पाणी येते, जर नाही आलं तर आम्हाला विकत बी घ्यावं लागतं. विकत घेऊन बी आता काय पैसा तरी कुठवर आणायचा आम्ही गरीब लोकांनी. त्यामुळे शेतात रानातून याच्यातून उन्हातान्हाचं जाऊन आणावंच लागतं पाणी. आणि प्यायचं पाणी पण विकतच घ्यावं लागतं. प्यायचं पाण्याची पण सोय करायलाच पाहिजे.
बीड जिल्ह्यात मागील वर्षी अत्यल्प पाऊस झाल्याने बीड जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस प्रकल्प हे अल्प पाण्याने भरले होते. मात्र आता ते पाणी देखील संपत आलं आहे. यामुळं आता शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील नागरिकांना याचा फटका बसला आहे. पाण्यासाठी आता वनवन फिरावं लागत आहे. यामुळं पाण्यासाठी जो पैसा घरात जायला पाहिजे तो पाण्यातच जातोय अशी म्हण जी आहे ती खरी ठरत आहे असं नागरिक म्हणतायत.
चराटा फाट्यावर राहतो, तर जवळजवळ पन्नासशे घरं आहेत. तर इथं जवळजवळ तीन महिन्यापासून पाणी नाही, तर त्यामुळं मग वापरायच्या पाण्यासाठी लोकांना जवळजवळ महिन्याला पाच हजार रुपये खर्च आणि पिण्यासाठी दोन हजार रुपये, म्हणजे एक्स्ट्रा खर्च आम्हाला सात हजार रुपये करावा लागतो. या कॉलनीमध्ये राहणारे सगळेच लोक आहे नोकरदार नाहीत. या कॉलनीमध्ये राहणारे लोक काही मजुरी काम करतात आणि ते एवढे पैसे कुठून आणणार? त्यामुळे त्यांना पाणीसुद्धा काही काही लोकांना मिळत नाही, प्यायला प्यायला मिळत नाही, वापरायला सुद्धा मिळत नाही. कारण रोजंदारीवर काम करायला कुठून आणणार सात हजार रुपये?
मात्र या टँकरनी मिळालेल्या पाण्यात शुद्धता असतेच असं नाही, हे पूर्णपणे गाळून घ्यावं लागतं. यात तुरटी फिरवावं लागते किंवा औषध टाकून हे पाणी पिण्याजोगं करावं लागतं. मात्र या पाण्यासाठी आता जीवाची बाजी लावून हे विहिरींमधून पाणी महिलांना काढावं लागतं. मात्र आता यामध्ये सरकार काय नियोजन करणार आणि लोकांची तहान कशी भागवणार हे पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.